Hello friends, hello to family, कशा आहात तुम्ही? तर आज मी परत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी आहे राजमा चावल. भात तर आपल्याला कसा टाकायचा तर माहीतच आहे, पण राजमा कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर छानशी रेसिपी आहे. तर चला मी तुम्हाला त्याचे इन्ग्रेडियंट्स दाखवते, साहित्य की मी त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. साहित्य तेच असतात, पण आपण बनवतो कशी ती पद्धत वेगळी असते, फक्त त्या पद्धतीवर ती टेस्ट असते. चला तर आपण आता मी तुम्हाला आता दाखवते की मी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे राजमा आहेत. हे राजमा मी तुम्हाला फक्त असं दाखवत आहे. हे राजमा जवळपास 10 ते 12 ते 15 तास भिजू घालायचे. ते छानपैकी भिजले पाहिजे. ते भिजल्यानंतर बघा आधी असे असतात, मग या कलरचे होतात भिजल्यावर. आणि जवळपास चांगले भिजलेले असले बघा टुंब फुगलेला आहे हे राजमा, हे बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर मग हा राजमा भिजून मग आणि नंतर मी शिजून घेतलेला आहे. म्हणजे जो कुकरमध्ये जवळपास 5 ते 6 शिट्ट्या घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता माझा राजमा किती छान शिजलेला आहे, कारण की प्रत्येक राजम्यामध्ये एक मधातून चीर पडलेली आहे, इतकं तो सॉफ्ट शिजलेला आहे. राजमा जास्तीत जास्त 5 ते 6 किंवा 7 शिट्ट्या करून घ्यायच्या भिजू घातल्यानंतरसुद्धा. आणि हे कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आहे. पुन्हा हे सर्व साहित्य, लाल तिखट, काश्मीरी मिर्च, धनिया पावडर, मीठ चवीनुसार, गरम मसाला, हळद आणि या प्रकारे हे जिरे आणि खडा मसाला, अख्खा खडा मसाला. तर मी पण कालच्यासारखंच तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल टाकलेलं आहे, कढई गरम झालेली आहे. तर आता मी लगेच याच्यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स टाकायला सुरू करते. सर्वप्रथम मी खडे मसाला टाकत आहे, दालचिनी, विलायची, लवंग, हे बघा टाकलेलं आहे. आणि आता मी जिरे टाकते. जिरेनंतर कढीपत्ता टाकते. कढीपत्ता थोडासा तडतड जास्त आवाज करतो, हे बघा. आणि या 2-3 हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्यांना कशी छान टेस्ट येते. तर मी याच्यामध्ये आता कांदा चिरलेला नाही, कांदा चिरून पण तुम्ही टाकू शकता, पण मी कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची डायरेक्ट पेस्ट बनवलेली आहे, तर ती मी डायरेक्ट नाही टाकणार, आधी मी मसाले टाकणार आहे. हे बघा, हे मी मसाले ऑलरेडी तर रेडी केलेले आहेत, तर आपण टाकतो. त्याला मिक्स करून घेऊयात. आता कांदा टोमॅटो प्युरी मी ॲड केलेली आहे. बराच तडका खूप चांगला बसलेला आहे. तर आता मी याला छानसं तेल सुटेपर्यंत याला मी झाकून ठेवते. थोडंसं हलकंसं पाणी पण ॲड करते याच्यामध्ये. थोडंसं मी पाणी पण ॲड करत आहे आणि आपण याला एक तर 5 मिनिट आपण याला झाकून ठेवूयात.
बघा, आपला मसाला तयार झालेला आहे, छान मसाला तयार झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता जे आपण शिजून राजमा घेतलेले आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड करूयात. तुम्हाला किती क्वांटिटीनुसार त्याच्यामध्ये तुम्हाला रस्सा वाढवायचा आहे किंवा थिक बनवायची आहे, पण थोडासा रस्सा टाईपच बनवा, जेणेकरून हे जास्त करून राईसवरच खाल्लं जातं. राईसवर याची टेस्ट खूप छान लागते. आणि दुसरी बात, हे राजमा जे आहे ना ते शरीरासाठी इतकं छान, आरोग्यासाठी इतकं चांगलं असतं की याच्यामध्ये आपल्याला किडनीचे जे आजार असतात ते आजार होत नाहीत आणि किडनी ही आपली निरोगी राहते याच्यामुळे. ज्या कडधान्य आहेत, चना आहे, मूग मटकी आहे, जसं आरोग्यासाठी चांगलं असतं त्या प्रकारचं राजमाचं पण महत्त्व शरीरासाठी तितकंच चांगलं आहे. हो, अशा प्रकारे आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर आता आपण याची प्लेटिंग करून घेऊयात. हे बघा, भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे. हे बघा, तर आता आपण प्लेटिंग करून घेते राजमा चावल. तर आता मी ह्याच्यामध्ये प्लेटिंग केली की तुम्हाला लगेच दाखवते. आपला राईस पण रेडी आहे. हो हो, गरमागरम राईस. मी भातावर पण टाकते आणि वाटीमध्ये घेऊन पण दाखवते. बघा, याची भाजी ना, या राजमाची भाजी सेम चिकनसारखी लागते आणि टेस्टला पण खूपच छान आहे. तर तुम्ही बघा मी प्लेटिंग किती छान केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आज राजमा चावलची तुम्हाला रेसिपी दाखवली, तर मी तुम्हाला अशीच नवीन रेसिपी पुन्हा परत एकदा दाखवेन. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. Bye bye.